तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या पार पडणारा भव्य आणि दिव्य असा बडेबाबा केसरीचा मैदान, ओपनचा मैदान मित्रांनो. तर या मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसणार का? तर आपण याचीच अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भावांनो, 10 फेब्रुवारी 2026 रोजी पार पडणारा बडेबाबा केसरीचा मैदान, 2026 रोजी पार पडणारा बडेबाबा केसरीचा मैदान, या मैदानात आपल्याला बकासूर नक्की पळताना दिसणार का? तर भावांनो, काही म्हणजे सांगता येत नाही भावांनो, 99% गॅरंटी आहे की पळताना दिसणार नाही आणि 1% गॅरंटी भावांनो पळताना दिसणार, कारण की मोहिल दादा निघालेले आहेत बघा बीर यात्राला, तुम्हाला देखील माहिती आहे. इंस्टावरती रील देखील पडली आणि बैलगाडी वगैरे सजून, बैल देखील सजून पोस्ट देखील टाकली आहे. तर नक्कीच आपल्याला बकासूर पळताना दिसणार का? तर भावांनो, काय म्हणजे सांगता येत नाही. तर नक्की आपल्याला बकासूर उद्या पळताना दिसणार नाही आहे. तर नक्कीच दावणीतले नंदी पळताना दिसणार का महाराज आणि वादळ? तर त्यांचं देखील काही सांगता येत नाही, कारण की मोहिलदादाच स्वतः निघालेले आहेत बीर यात्रेला. तर आपल्याला का पळताना दिसण्याचे चान्स खूप कमी आहे, परंतु नक्की आपल्याला पळताना दिसू शकतात महाराज किंवा वादळ. जर का पळेल तर आपण व्हिडिओ नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येऊयात आणि बकासूर देखील पळेल तर आपण तुमच्यापर्यंत व्हिडिओ नक्कीच घेऊन येणार आहोत. तर भावांनो, त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आज रात्री लाईव्ह लॉट देखील काढण्यात येईल. तर लाईव्ह लॉटमध्ये जर का आपल्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावानं चिठ्ठी निघाली तर आपण नक्की तुमच्यापर्यंत अपडेट देखील आणूयात. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.